Vasai विरारमध्ये पुन्हा एकदा मुलींच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलेलं आहे. विरार पूर्वेच्या मनवेलपाडा या ठिकाणी एका शाळेमधून एका नाबालिक मुलीला पळवण्याचा प्रयत्न एका तरुणाकडून झालेला आहे. या संपूर्ण घटनेमध्ये हा तरुण या मुलीसोबत जवळीक साधून तिला ब्लॅकमेल करत होता आणि मुलीने सतत नकार दिल्यानंतर तिच्या शाळेत त्याने थेट जाऊन खोटं बोलून आईवडील आजारी असल्याचं सांगून तिला पळवायचा प्रयत्न केलाय. या घटनेमध्ये शाळेच्या शिक्षकांनी त्वरितच सावधानी वर्तवली आणि तिच्या आईवडिलांना फोन केल्यानंतर सत्य परिस्थिती कळली आणि त्यानंतर या संपूर्ण घटनेला थांबवता आलं. या घटनेमध्ये मुलीच्या आईवडिलांनी शिवसेनेच्या कार्यालयात धावून शिवसैनिकांची मदत घेतली आणि त्या ठिकाणी या तरुणाकडून होत असलेल्या जोर जबरदस्तीबद्दल देखील सांगितलं. शिवसैनिकांनी यावेळेस त्याला कार्यालयात घेऊन बेदम मारहाण केलेली आहे. त्याचबरोबर या तरुणाला चोप देत त्याला चांगलीच अद्दल घडवली आहे. शिवसेनेचे पदाधिकारी उदय जाधव यांनी या तरुणाला मारहाण करत त्याला चांगलीच अद्दल घडवली आहे. गेल्या काही महिन्यांपासून हा तरुण सतत या मुलीच्या मागावर होता. त्याचबरोबर तिच्या आईवडिलांशी देखील जवळीक साधून त्या मुलीसोबत बळजबरी करण्याचा प्रयत्न करत होता. तसंच तिला घेऊन त्याचे वाईट विचार सुरू होते. या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेकदा नाही बोलून देखील तो ऐकत नसल्याने शिवसैनिकांनी त्यांना शिवसेना स्टाईलमध्ये धडा शिकवलेला आहे. जाणून घेऊया यावर शिवसैनिक उदय जाधव यांना काय म्हणायचंय. सर, मनवेलपाडा पूर्वच्या या शिवसेना कार्यालयामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी एका तरुणाला चोप देऊन शिवसेना स्टाईलमध्ये जे आहे ते उत्तर देण्यात आलंय. नेमका काय प्रकार घडलाय, काय सांगाल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उदाहरण जाधव, शिवसेना शहरप्रमुख विरार. आपण पाहत असाल की अनेक दिवसापासून विरार शहरामध्ये तक्रारी येतात मुली छेडछाडीच्या. मध्ये आपण एक प्रकार पाहिला असेल, काही लोकांनी त्याचा राजकारण केलं कल्पना नाही मला, पण एका शिक्षकाचा विषय जो काय गाजला होता. बदलापूरचा प्रकरण देखील तुम्ही पाहिलेला आहात की बदलापूरमध्ये मुलीवरती जो काय प्रकार शाळेमध्ये घडला होता. त्याही वेळेला शिवसेनेने शिवसेना स्टाईलने रस्त्यावर उतरून आंदोलन केलं होतं, महाराष्ट्रामध्ये विषय गाजला. पण तेव्हापासून शिवसेनेने एक विचार केलेला आहे की नाही, मुलींची काळजी कशी घ्यायची ते एक पालक म्हणून आपण त्यांची काळजी घेतली पाहिजे. आणि अनेक दिवस असे विरार शहरात देखील असे अनेक तक्रारी येतात, चरसी गांजा लोक पिणारे लोक मुलं मुलींना छेडछाडी करतात, त्यांना भूल फूस लावण्याचा प्रयत्न करतात. असे खूप प्रकार आमच्याकडे तक्रारी येत आहेत. त्याचीच एक तक्रारीचा भाग म्हणून आमच्याकडे एक आमचे कारगिलमध्ये रहिवासी आहेत, त्यांनी आमच्याकडे स्वतः संपर्क साधला. माझे मित्र आहेत संदीप, त्यांनी संपर्क साधला की माझ्या मुलीला एक मुलगा रोज त्रास देतो आणि काल तर त्यांनी अति केलं, त्या वडिलांना समज दिली होती, पण काल त्यांनी अति केलं की शाळेमध्ये गेला आणि शाळेमध्ये शिक्षकांना सांगितलं की तिला वडील आजारी आहेत, तिची आई आजारी आहे, तिला लवकर घरी पाठव, तिचा नातेवाईक आहे. आणि शिक्षकांनी घरात ठीक आहे पाठवतो बोलले आणि आतमध्ये गेले आणि घरी ते वडिलांना फोन लावला तर त्या मुलाने शिक्षकांनी फोन लावल्यानंतर ते बोलले मी तर घरी आहे, असं काही प्रकार नाही आहे. आणि त्यामुळे लगेच मग त्या मुलाला माहिती पडलं की त्यांनी घरात फोन केला, तो पोरगा तिकडं पळून गेला. मग शिवसैनिकांनी त्याला शोध घेतला आणि त्याला या ठिकाणी बोलावला. त्याच्या तो त्याला आणलं, या ठिकाणी आणलं असता तो उडवाउडवीचे उत्तर देत होता. मग त्या वडिलांनी त्याला खोट्यात पाडल्यानंतर, म्हणजे खरं खोटं माहिती केल्यानंतर शिवसैनिकांनी त्याला शिवसेना या ज्या भाषेत बोलते त्या स्टाईलनी त्याला उत्तर दिलेलं आहे. आणि हे नुसतं त्याच्यासाठी शिवसेना स्टाईल उत्तर नाही आहे. तर आम्हाला एवढंच सांगायचं आहे की ज्या ज्या ठिकाणी विरार शहरामध्ये असे अन्याय असतील, कारण मागच्या वेळेला आपण बघितलं की परप्रांतीयाचा एक प्रकार घडला होता, त्यावेळेला शिवसेना त्या महिलेच्या मदतीसाठी उभी होती. आजही येणाऱ्या काळात जर कुठल्याही महिलेवरती असं कुठलाही अन्याय, कुठल्याही मुलीवरती जर कोणीही अतिप्रसंग किंवा जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला किंवा फूस लावण्याचा प्रयत्न केला, shivsena virar शहर शाखा आणि सर्व शिवसैनिक अशा कुटुंबाच्या मागे, अशा रहिवाशांच्या मागे खंबीरपणे उभे असतील.
एक मोठा मुद्दा यातून जो आहे तो तुम्ही उपस्थित केलेला आहे. अंमली पदार्थांची नशा जी आहे ती वाढत चाललेली आहे विरारमध्ये. काय वाटतं कोण आहे याच्या मागे? कारण तुम्ही सतत एक वाक्य बोलत आहेत की राजकारण जे आहे त्याच्यावर होत आहे, तर कशा प्रकारे आता तुमच्याकडून देखील उत्तर देण्यात येणार आहे?
नाही, मी तुम्हाला सांगतो ना, त्या मुलाला परवा ज्याला आणलं तर त्याने मुलांना स्वतः, मी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकाल की त्या मुलांना स्वतः त्याच्यामध्ये मान्य केलेलं. त्याच्यावर एक अजून एक मुलगा होता, तो महाकाली मंदिरच्या इथे राहणारा होता आणि ते चरस पिणारा होता. शेवटी कसं आहे, ह्या गोष्टीचा कुठेतरी कारगिल नगरमध्ये मी तर म्हणेन महाकाली मंदिर परिसर तुम्ही जाल तर त्या परिसरात तुम्हाला लक्षात येईल की बाबा कोण मुलं बसत आहेत किंवा त्यांच्यावरती काय प्रकार घडतो, ह्या मुली तिकडच्याच कशा, आतल्या मुली रोज जात आहेत, त्यांची छेडछाणी होते. या गोष्टी कुठे थांबवायसाठी त्याच्या मागे मास्टरमाइंड कोण आहे याचा पोलिसांनी शोध घेतला पाहिजे. आणि या गोष्टी कुठे थांबवायच्या असतील, कारण स्लम एरिया आहे, सामान्य माणूस, मराठी माणूस इथे राहतोय, आपण त्याच्या मागे खंबीरपणे उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे, नाही की त्यांना दहशतीखाली ठेवणं, त्यांना घाबरवून ठेवणं. यापेक्षा त्यांना खंबीरपणे कसं उभं राहून, एक आपणही एका मुलीचे आईवडील आहोत, आपणही त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलो तर उद्या त्या मुली सुरक्षित राहतील, आपल्याही मुली सुरक्षित राहतील.
आता शेवटचा प्रश्न, अंमली पदार्थ जे काही आता प्रकार सुरू आहेत त्याच्या विरोधात तुमचा आवाज काय असणार आहे?
आम्ही पोलिसांना पत्र दिलेलं आहे की विरार शहरात ज्या ज्या ठिकाणी अंमली पदार्थ घेणारे त्या ठिकाणी बसतात, कोण कोण अंमली पदार्थ त्या ठिकाणी विकतात, ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई सुरू करा. नाहीतर शिवसैनिक मागच्या वेळी देखील आम्ही मनवेलपाड्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी बसतात त्या ठिकाणी जाऊन सगळे ते बसतात ते अड्डे उद्ध्वस्त केले होते. येणाऱ्या काळात शिवसैनिक स्वतः रस्त्यावर उतरून भगवे झेंडे हातात घेऊन ज्या ज्या ठिकाणी अंमली पदार्थ विकले जात आहेत किंवा अंमली पदार्थ सेवन करणारे त्या ठिकाणी बसत आहेत त्यांना शिवसेना त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या भाषेत त्यांना उत्तर देईल, हा माझा तुम्हाला शब्द आहे.